स्वर्गीय नितीन गावंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि डॉक्टर डेच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी हायस्कूलचे नेतृत्व मुख्याध्यापक नरहरी गावंडे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पाटील, तहसीलदार सागर ढवळे, सेवानिवृत्त वनरक्षक अशोक कविटकर, सेवानिवृत्त माजी शिक्षणाधिकारी पंडित पंडागडे, डॉक्टर प्रदीप कुऱ्हाडे, डॉक्टर गजानन पाटील, शिवाजी बहुउद्देशीय मंडळाचे अध्यक्ष संजय उल्हे प्रामुख्याने व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते इयत्ता दहावी गुणवंत विद्यार्थ्यांचा शील्ड आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी शिवाजी हायस्कूलचे क्रीडा शिक्षक श्रीकांत देशमुख यांनी क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल शाल श्रीफळ देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शहरातील विविध डॉक्टरांचा शील्ड आणि पुष्पगुच्छ देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाला शहरातील पत्रकार आणि गणमान्य व्यक्ती, डॉक्टर, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवाजी बहुउद्देशीय मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. संजय गारपवारसह दत्तराज इंगडे, विदर्भ न्यूज, मोर्शी.